नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बऱ्याच वेळा आपण जीवन जगत असताना कुठं काय चाललं आहे आपल्या देशात का होईना किंवा आजूबाजू बऱ्याच आपल्या कामाच्या दांदलीत आपल्याला कळत नाही. असंच जे काय आतून चालू आहे सध्या, पण त्याचा लय बोभाटा नाही हे तुम्हाला सांगायचं आहे आज. मग माहीत झालं पाहिजे, कळलं पाहिजे. ही तशी गोष्ट अभिमानाची आहे का चांगली आहे का वाईट आहे हे मी नाही, तुम्ही ठरवायचं. पण समाजात हा विषय चालू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी बरीचशी लोकं फिरायला जातात लांब लांब, कुठं महाराष्ट्राच्या आतमध्ये, कुठं महाराष्ट्राच्या बाहेर पण जातात. कोण ताजमहाल बघतं, दिल्ली बघतं, कोण कलकत्ता बघतंय, असं ठिकाणी राजस्थान बघतंय, असं फिरत असतात. आपल्या देशामध्ये तुम्हाला सांगतो, जसं जसं राज्य आहेत, जसं जसं काही भाग आहेत, तसं तिथल्या म-, मा-, माणसांचं जे देखणेपण आहे, ते त्यांचं जे दिसण्याचं जे हे सौंदर्य हे वेगवेगळे आहे, तुम्हाला सांगतो शंभर टक्के वेगवेगळे आहे. असंच एक भाग आहे लेह लडाख, जम्मू काश्मीरपाशी. त्या लेह लडाखमध्ये आर्यन व्हॅली म्हणून एक प्रकार आहे, तुम्हाला सांगतो. तिथे दोन तीन गावं आहेत अशी. आर्यन व्हॅली म्हणजे, अं, मोठी अशी दरी आहे, त्या ठिकाणी गाव आहे, तिथे लोकं राहतात. ते लोकं टोटल भारतात जेवढी लोकं आहेत त्या दिसण्यास सगळ्या सुंदर लोकं आहेत, ध्यानात ठेवा. भारतातली आर्यन व्हॅलीमध्ये कधी आर्यन व्हॅली लोकांचे फोटो तुम्ही मोबाईल गुगलला सर्च करून ब-, बघा, अं, लेह लडाखमधल्या आर्यन व्हॅलीतली लोकं, त्या ठिकाणची लोकं ही सगळ्यात देखणी, अगदी म-, महिला असू द्या, पुरुष असू द्या, लहान मुलं असू द्या, ही एकदम उंच सण सहा फूट उ-, उंच, निळे डोळे आणि लांब सडक ना नाक, त्यांचे हातपाय असे लांब लांब, बोटं लांब लांब आणि फार अगदी लय देखणी. आणि बर्फाळ प्रदेश आहे, सफरचंदासारखं खाणं आहे त्यांना आणि एकदम शुद्ध हवा वगैरे. पण ही लोकं म्हणजे प्युअर एकदम देखणी. शिवाय ही लोकांचं एक वैशिष्ट्य असं आहे की ही फार काटक, ह्यांना कुठलाही डिसीज होत नाही, ह्यांना डायबिटीस होत नाही. का तर त्यांचं जीन्स आहे हेच एकदम प्युअर सोल आहे, तुम्हाला सांगतो, ह्यांच्यात रोगराईच नाही. तर ही माहिती <clears throat> आपल्याला होती पण आपल्याला कळलीच नाही भारतातल्या लोकांना. पण आता जगत ॲडव्हान्स आहे की, अ, फ्रान्स, युरोप म्हणजे जर्मन, अमेरिका नाही त्याच्यामध्ये येत, जर्मन, अ, रशिया ह्या दोन देशातल्या महिलांनी बऱ्याच वेळा हा विषय मोबाईलमधून त्यांना गुगलमधून स-, सर्च केला की स-, पृथ्वीच्या पाठीवर सगळ्यात हँडसम आणि पूर्ण निरोगी अशी ब्रीड कुठे आहे, असं जे जीन्स कुठे आहे, त्यांना इंडियाचंच नाव मिळालं, इंडियातली आर्यन व्हॅली. त्यांनी ते सर्च केलं आणि आता परिस्थिती अशी आहे, कुठल्या तरी पर्यटनाच्या नावाखाली हा प्रकार गेले दहा पाच दहा एक वर्ष झालं सर्रास चाललाय. द ती मुलगी तिकडून, आणि त्यांच्याकडे काही ल- पोरं बिरं होण्यासाठी लग्न करायची काय आवश्यकता नसते परदेशात. तिले अतिप्रगत लोक आहेत, अतिश्रीमंत लोक आहेत. ते संस अं, संस्कृती किंवा संस्कार ही फक्त भारतात आहे, ती बाहेर तसलं काय नसतं तुम्हाला सांगतो. ती काही करीत ते काय लग्न ते एक त्या मुलीला जर वाटलं ते आणि पैसा लय कमावतात ती बघा. त्या म अं, तिथल्या मुलीला वाटलं ना की एक पंचवीस तिसाव्या वर्षी मला मूल होण्याची इच्छा आहे आणि ते लग्नाची काय आवश्यकता नाही, पण अं, पुरुष कुठला निवडावा, प्युअर अँड सोल. मग ते लोक पर्यटनाच्या नावाखाली भारतात येतात, जम्मू काश्मीर भागाच्या नावाखाली लेह लडाख त्या गावात जातात आणि पैसे थोडे नाहीत, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख रुपये देतात ते आ- त्यांना जो पुरुष आवडेल तिथं. आणि त्या त्यांना तिथल्या गावातल्या लोकांना पण हा प्रकार माहिती आहे सगळा, त्या बायांना माहिती आहे. काम एकच, त्या अं, बाईची एक अं, ती कोपी कसली असते तसली कोपी बनवली जाते, जो झोपडी टाईप, तिथं ती झोपते. फक्त प्रेग्नेंट होईपर्यंत अं, स- शरीर संबंध ठेवायचे त्या महिलेला. पंचवीस लाख देऊन पोर का असंही. आता आपल्याकडे इतकं महाराष्ट्रात ओ टी टीवाले खतरनाक आहेत, ठुसठुस करीत प प- पळत्यात नुसती त्या बोकडावानी. हे म्हणतात पंचवीस लाख काय आला, मीच म हा- हजार अकराशे तुला देतो, पण चल बुवा काही तर फोकाटच, लय अवघड आहे बाबा ही. मग शे तिथं बघा कार्यक्रम आहे, पैसे देऊन मला मूल दे. ते पाच पंचवीस लाख रुपये देत्यात. ती बाई तिची मासिक पाळी चुकेपर्यंत तिथं शरीर संबंध ठेवते आणि तिला वाटलं ना की बाबा एक दोन महिन्याचं बाळ आहे आणि मासिक पाळी चुकलेली आहे आपली, आपण प्रेग्नेंट आहोत, आपण गरोदर आहोत, मग ती काय मुलगी हो मुलगा हो, त्याचा काय संबंध नसतो तुम्हाला सांगतो. ते तिथून डायरेक्ट परदेशात. आता अशी काही सिस्टीम नाही कुठं की विमान ह्याच्यात की बुवा, आ, येताना एक आली आणि जाताना तू प्रेग्नेंट होऊन गेली, त्याला काही कुठलं कायद्याचं बंधन नाही, काय नाही. फक्त ते अंमली पदार्थ, सोनं बिनं, हिरं स्मगलर त्यांच्यासाठी ते विमानावर कडक सुरक्षा असते, हत्यारं बित्यार तसलं, बाकी बाकीच काय विषय नसतो. गेली ना असं प्रकार, तिने गेली म्हणजे तिने दहा जणांना सांगितलं तर तिला होणारं जे मुले ना ते इतकं सुंदर झालं तुम्हाला सांगतो, किती निळे डोळे आणि ते खतरनाक. मग ही मॉडेलच एक दुसरं एक, आणि ही असं जगात सध्या चाललंय आपल्या इथं भारतात, हे तुम्हाला माहिती आहे का? पण नॉस्ट्रडेमस नावाचा जो भविष्यकार होता, भविष्य सांगणार माणूस, तुम्ही माहीत असेल, तो काय म्हणायचा माहिती आहे का, की दोन हजार पन्नासपर्यंत संपूर्ण जगात हिंदूंचं र- हे होईल, म्हणजे हिंदूंच्या कब्जाखाली संपूर्ण जग, हिंदू राष्ट्र बनेल, ही पृथ्वीच हिंदू राष्ट्र बनेल, असं चांगलं म्हणला बिचारा. पण मला ते तथ्य इथं जाणवते मी कसं की आता हे आपले हिंदुस्थानातले लोक आहेत, आपले भारतीयच लोक आहेत हे अं, व्हॅलीमधले, आर्यन व्हॅलीमधले, मग ह्यांचं जर ब्रीड असं जात असेल तर हे आपलाच वंश नाही गेला का तिकडे? तुमच्या लक्षात आला का विषय? अमेरिकेत जाऊन द्या, इंग्लंडमध्ये द्या, आणि काही दिवसांनी यांच्या पिढ्या वाढल्या, आपण तर काय दहा वीस वर्षात तोंड असून जाणार आहे, आता आपला विषय नाही काय, पण अजून शंभर वर्षांनी दोनशे वर्षांनी जगावर येऊ शकतं ना राज्य महाराज हे, असं काय सांगता येते. पण हा नवीन तुम्हाला मी एक दिला, एखादी स्त्री फार कर्तबगार आहे, कर्तृत्ववान.
आहे आणि तिला असं वाटलं की तिच्या दृष्टीने फक्त पैसा आणि बिझनेस आणि बिझनेस माइंड हेच तिच्या मनात आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या स्त्रिया आहेत. ती तिला नवऱ्याला किंमत असते, तिच्या दृष्टीने कोणालाच किंमत नाही. नातेवाईक बितेवाईक तर ती हुसकून लावते सगळी. तर ती पॉवरफुल स्त्री असेल त्याला म्हणतात. त्या पॉवरफुल स्त्रीने असं ठरवलं ना की ठीक आहे, नवरा आहे न म- म्हणजे कुंकापुरता लोकाला समाजाला दाखवायला ठीक आहे, पण मला जर असं वाटलं की मला होणारी संतती तशी असली पाहिजे, जाऊ शकते महाराज आर्यन व्हॅलीमध्ये ती. हे लय विषय अवघड विषय आहे, तुम्हाला सांगतो. ही नैतिकता आणि तिथंच विषय आहे. पण ही गोष्ट तुमच्या कानावर घालणं हे मला गरजेचं वाटलं. त्याच्यामुळं हा ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. जय महाराष्ट्र.